ग्रामपंचायत टवलारचे सचिव अजय देशमुख यांच्याविरुद्ध शिस्तभंग कारवाईची मागणी. अचलपूर तालुक्यातील टवलार येथे जागेत अतिक्रमण केलेले आहे हे स्पष्ट झाल्यानंतर 23 सप्टेंबर 2024 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती यांनी सदर अतिक्रमणावर तात्काळ निष्कासित करण्याची कारवाई करावी असा पत्राद्वारे आदेश दिला. तसेच गट विकास अधिकारी, पंचायत समिती अचलपूर यांनी सदर अतिक्रमण तात्काळ निष्कासित करण्याची कार्यवाही करण्याबाबत ग्रामपंचायत टवलारचे ग्रामसेवक ग्रामपंचायत अधिकारी यांना 16 ऑक्टोबर 2024 रोजी पत्र पाठवले होते. ते पत्र पाठवून 3 महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला आहे, तरी ग्रामपंचायत टवलारचे ग्रामसेवक, ग्रामपंचायत अधिकारी यांनी सदर अतिक्रमणावर आजपर्यंत सुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. याचा पुरावा म्हणून दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी GEO map कॅमेराने काढलेले फोटो युवाशक्ती ग्राम विकास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष इम्रान पठाण यांनी तक्रार अर्जासोबत जोडलेले आहे. यावेळी युवाशक्ती ग्राम विकास संघटनेचे संस्थापक इम्रान पठाण, जिल्हा अध्यक्ष प्रमोद घाटे, उपाध्यक्ष पवन पाटणकर, उपाध्यक्ष स्वप्नील चव्हाण, गावाकडच्या बातमीचे संपादक तथा युवाशक्ती ग्राम विकास संघटनेचे जिल्हा सचिव देवेंद्र भोंडे, सहकोषाध्यक्ष निलेश गजभिये, सुधीर तायडे, रामेश्वर सुलताने सर्व पदाधिकारी उपस्थित होते.